नमस्कार मंडळी, तर आपण आता आहोत वैजनाथ मंदिरमध्ये आणि इथे तुम्हाला माहिती आहे की आपल्याला प्रत्येक मंदिरमध्ये आलं की कुंकू, गंध, अं, परत जे अष्टगंध, प्रसाद, पुस्तक, आपल्याला सगळं काही लागतं.
प्रसाद प्रसाद पुस्तक, देवाची माहिती.
तर यांचं आहे इथे शॉप आणि आता यांच्याकडनं मी घेते या दुकानाची पूर्ण माहिती, कारण हे दुकान आम्ही कित्येक वर्षानुवर्ष येतोय तरी हे दुकान आम्ही पाहतोय, पण आज स्पेशली आपल्या youtub चॅनलवर आपण यांची पूर्ण माहिती टाकूयात. अं, तुमचं नाव काय?
प्रताप सोनवणे.
बरं बरं. आता तुमचं हे शॉप आम्ही खूप वर्षापासून येतोय.
हम्म.
आणि तुमचं नाव?
विशाल.
विशाल.
बोल ना.
धरून
तुम्ही भाऊ भाऊ आहेत का?
हा हा आम्ही म- मित्र आहेत.
मित्र आहेत.
हा हा.
अच्छा. आणि अं, ह्या शॉपमध्ये स्पेशालिटी सांगा तुम्ही की आपल्या शॉपची स्पेशालिटी काय आहे इथलची?
आमच्या इथं पेढा आहे,
हे आमची तर पे पेढा आहे स्पेशालिटी.
जत्रेचा पेढा.
मुद्रे पे पेढा प्रसिद्ध आहे आपला.
प्रसिद्ध पेढा आहे, घ्या ना तुम्ही.
हम्म.
हो घ्या.
हा, आणि अं, अजून हे अष्टगंध, चंदन, फोटो, हे खूप सारं सामान दिसतंय तुमच्याकडे इथे.
हा, अष्टगंध, चंदन, फोटो, माळा वगैरे सर्व भेटतात.
पेढा आहे, उदयनचा स्पेशल पेढा आहे.
अरे वा. हा, तर एकदम होममेड आहे का?
हा, होममेड आहे.
होममेड होममेड घरी बनवतो.
होममेड. आणि सगळ्यात महत्वाचं, हे अष्टगंध खूप जण लावतात, तर इथलचं अष्टगंध
हम्म, काशी अष्टगंध आहे.
काशी.
हा.
काशी अष्टगंध आहे.
आत आतमध्ये स्पेशल.
तर याच्यामध्ये स्पेशल काय, म्हणजे अष्टगंध जो असतो
हां,
हा, ह्याच्यामध्ये
तर त्याच्या
ह्याच्यामध्ये अष्टगंधमध्ये चंदन आणि अष्टगंध मिक्स आहे ह्याच्यामध्ये. केशर, चंदन, अष्टगंध तिन्ही मिश्रण आहे ह्याच्यामध्ये.
हे तिन्हीचं मिश्रण असल्यामुळं अं, ह्याचा अं, म्हणजे आपण म्हणतो चंदन जर लावलं तर शा थंड वाटतं,
असं थंड लागतंय, थंड लागणार. हां,
प्रसन्न वाटतंय.
प्रसन्न.
आता मी लावलंय ना ते सेम.
हा, मी आता मंदिरमध्ये लावलं, मला छान वाटलं.
हां हां हां
आणि अं, चंदनची स्पेशालिटी अशी आहे की आपल्या शरीरातली उष्णता ते शोषून घेतं, आपण थोडासा जरी टिळा लावला तरी, आणि आपलं मन पण शांत राहतं.
हा हा
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथे ओरिजिनल भेटतं असं प्रसिद्ध आहे
हा
हां हां
की परळीमध्ये या शॉपमध्ये ओरिजिनल भेटतं.
हां हां बरोबर.
तर तुमच्या शॉपची माहिती सांगा बरं, किती वर्षापासून तुमचं शॉप आहे?
ते आमचे म्हणजे आजीपासून आहे.
आजीपासून आहे.
हम्म.
शंभर.
आणि खूप साऱ्या अशा वस्तू तुम्ही ठेवल्या.
शव श- समजा आता शंभर वर्ष झाले, स- स- सत्तर ऐंशी वर्ष तर कसे झालेत.
शं अच्छा, म्हणजे भरपूर तुम्हाला अनुभव आहे या क्षेत्रातला, अनुभव तुम्हाला खूप आहे.
हां हां हो.
आता ह्या ज्या माळा वगैरे असतात, ह्या तुळशीच्या माळा आम्ही आळंदीला पण पाहिल्या होत्या, त्याचे पण व्हिडिओ मी टाकले. आणि ह्या माळा कशाच्या आहेत हे वेगळं वाटतंय.
तुळशीची माळ आहे.
ही माळ तुळशीची आहे.
हे तुळशीचीच माळ,
हां हां आणि ही- हे सर्व तुळशी माळा, रुद्राक्ष माळा, स्फटिक आहे, हे
ही कमळगट्टा आहे,
हे
कमलगट्टा आहे.
कमलगट्टा लक्ष्मीचा जप करायला.
कमलगट्टा. अच्छा, लक्ष्मीला.
हा, हे घे.
हा, कमलगट्ट्यात तो.
ही रुद्राक्षाची गट, ही रुद्राक्षाची पंचमुखी रुद्राक्ष आहे, पंचमुखी रुद्राक्ष.
अच्छा, ओके.
त्याच्यानंतर भस्म आहे, महादेवाचा भस्म आहे, गंधगोळी आहे, पुन्हा गोपीचंदन आहे, पुन्हा चंदन आहेत, लाल चंदन, पिवळं चंदन, सर्व चंदन आम- उपलब्ध आहेत आमच्याकडे.
हा, लाल आणि पिवळ्या चंदन मध्ये फरक काय असतो?
लाल आणि पिवळं चंदन म्हणजे जे प्रदोषची पूजा असते त्यावेळेस ते म्हणजे लावतात देवाला, भगवान शंकराला.
अच्छा.
हम्म.
आणि खूप सुंदर सुंदर तुमच्याकडे महादेवाच्या पिंडी पण छान आहे, सगळ्या पिंडी छान आहेत, स्टोन.
त्याच्यानंतर महादेवाच्या पिंडी आहेत. हा, स्टोनच्या पिंडी आहेत, दगडाच्या पिंडी आहेत.
हो नाही, हे तुळशीमध्ये ठेवतात ना?
हा, तुळशीमध्ये ठेवतात ते, रोज जल वाहतात त्याला.
हा, अच्छा, त्याच्यामुळे.
हा,
आणि सुंदर आहे बघा, मार मार्बलची आहे. आणि अं, हे तुम्ही हे पण ठेवलंय, छान आहे.
खलबत्ता पण आहे.
खलबत्ता खूप सुंदर आहे, दगडी आहे पूर्ण, दगडी खलबत्ता आहे, खूप सुंदर आहे.
हा, दगडी दगडी. हम्म
लहान मुलांच्या खेळण्या आहेत आणि अं, मी तर सांगितलं ना, लहान मुलांच्या खेळण्या भरपूर आहेत आणि अं, घराला नजर दोष होऊ नये म्हणून पण खूप अशा वस्तू वस्तू तुमच्याकडे दिसत आहेत.
हम्म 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 नजरगट्टू आहे. कोल्हापुरी चप्पल आहे.
ह्याच्यामध्ये ह्याच्यामधलं स्पेशल काय?
हम्म
हे बघा, मंदिराचा फोटो पण आहे आपल्याकडे.
कोल्हापुरी चप्पल तुम्ही गाडीला लावू शकतात, त्याच्यानंतर घराच्या बाहेर लावू शकतात, नजर लागू नये म्हणून असती.
हा, नजर लागू नये म्हणून.
त्याच्यानंतर हे नजरगट्टू आहे, हे शनिवारी आमोशाला लावू शकतात तुम्ही.
हा, हे खूप खूप घरांवर पाहिलेलं आहे आम्ही लावलेलं.
पुन्हा हे झाडू आहे, देवघर झाडण्यासाठी झाडू आहे.
अच्छा,
लिंबू मिरची आहे.
हा,
त्याच्यानंतर कवडी आणि बिबो आहे.
हो, खूप सगळं
त्याच्यानंतर मग रुमाल आहे, दोरे आहेत, पूर्ण हातात बांधायचे.
सगळं खूप सामान ठेवलेलं आहे तुम्ही, खूप सामान आहे तुम्हाला सगळं सगळं सामानाच्या इथे पूर्ण खूप सुंदर आहे.
हा.
प्रसाद आहे सगळ्यात महत्वाचा, नारळ प्रसाद आपण मंदिरात जातो.
हा, नारळ प्रसाद आहे, गंगाजल आहे.
गंगाजल म्हणजे ओरिजिनल आहे का?
गंगाजल, गुलाबजल जे की महादेवाला अर्पण करू शकतात, पिंडीवर जल वाहू शकतात.
अच्छा, हो, महादेवाचं.
आपल्या इथे पर्स दर्शन आहे वैद्यनाथाचं, त्याच्यामुळे आपण वाहू शकतात त्याला. हा, दही दूध अभिषेक करू शकतात त्याचा.
अच्छा, अरे वा वा वा. हे पाय गंग गंगाजल, गंगाजलच्या पण इथे बॉटल आहेत, तुम्हाला इथे गंगाजल भेटेल. आणि अं, हे काय वरती जे लाल?
कापूर आहे, त्याच्यानंतर ते वेगवेगळे अष्टगंध आहेत.
चंदन आहे खड्यावालं,
अच्छा,
हम्म
हे पिवळं लाल.
आणि हे खड्याचं कसं वापरायचं ते आपण?
ते पूजेसाठी असते, ते प्रदोषची पूजा, महाशिवरात्रीची पूजा असते, शिवरात्रीची पूजा त्यासाठी असते.
अच्छा, तर अं, धन्यवाद, खूप अं, छान माहिती भेटली आणि आता परत आल्यावर भेटूयात आपण.
हा, ओके, धन्यवाद. ओके. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.